तर हे शेळीपालन आहे आणि हे शेळीपालनाची सर्व माहिती आम्ही आमच्या चॅनलवरती दिलेली आहे. हा आम्ही शॉर्ट व्हिडिओ अपलोड करत आहोत आणि तुम्ही चॅनलला लिंक करून किंवा डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक देण्यात येईल, त्याच्यावरून तुम्ही व्हिडिओ पहा आणि तुम्हाला सर्व माहिती तिथे दिली जाईल. तर हे शेळीपालनाला सर्व खर्च पाच लाख आलेला आहे, पण याचे म मंथली इन्कम आणि खर्च किती होतो याचं सर्व आम्ही माहिती दिलेली आहे. आणि हा खूप बेनिफिशियल आहे, याच्यामध्ये लॉस वगैरे काय होत नाही, सर्व प्रॉफिटेबल आहे. आणि जे आम्ही गाणे ऐकण्यासाठी सुद्धा हा रेडिओ लावलेला आहे इथे. तर हे एकदम बेस्ट वेनं शेळीपालन आहे. इथे कोंबड्याचं पण हे केलेलं आहे, याच्यातून पण इन्कम येत आहे. आणि हे अशा पद्धतीचं अत्याधुनिक शेड आहे. तुम्हाला कसे वाटले हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि फॉर फुल डिटेल्स, सर्व डिटेल्स जाणून घेण्यासाठी चॅनलमधील व्हिडिओ पहा.